नमस्कार, माझं नाव राजू खाडीलकर आणि मी मिरॅकल्स आर्ट्स अकॅडमीचा ठाणे शेड्यूल 33चा विद्यार्थी. आणि जसं ग्रुपवर आम्हाला मेसेज मिळाला की सचिन सरांच्या मूवीमधल्या कुठल्याही एका सीनवरती एक छोटंसं एक सेकंद, एका मिनिटाचा व्हिडिओ करून पाठवा, तर त्यासाठीला मी हा गेटअप घेतलेला आहे आणि आता मी त्यांच्या एक अदलाबदली मूवीमधला सीन करत आहे. मी दाखवतो. कसं ओळखणार तू मला? माझा अवतार काय झालाय? हौस नाही मला हे कपडे घालायची. इथे आलो तेव्हा सुटाबुटातच होतो. मग काढून घेतले माझे सर्व कपडे. This vulgar obnoxious people. माझा कोट काढून नेलं, माझी पॅन्ट काढून नेली, माझं शर्ट काढून नेलं, माझी चड्डी जाऊ दे म्हणून इथं पडलेले हे कपडे मी अंगावर चढवले. अगं, कपडे काढून नेले त्या लोकांनी, ते फोन सोडणार आहेत. माझा फोन नेला, माझ्या पर्समधले सगळे पैसे नेले, माझा बूट घेतला, माझे सॉक्स घेतले. पण बरं आहे, माझे क्रेडिट कार्ड मात्र सोडून दिले नाही. पोलीस होते, पण मी आल्या आल्या त्यांना म्हटलं होतं, "Do not disturb me." त्यांनी हे माझं म्हणणं इमाने एकवारे ऐकून घेतलं. अगं, ही लोक मला मारत होती, पण पोलिसांनी मला अजिबात डिस्टर्ब केलं नाही. यांच्या आईला.